मिरज पूर्वेतील सर्वात मोठ्या यात्रेपूर्वी कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांचा माजी सरपंच तानाजीराव आप्पा पाटील यांनी केला सत्कार. नियोजन बैठक उत्साहात. मिरज पूर्व भागातील सर्वात मोठी यात्रा जवळ आल्यामुळे कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे व त्यांची टीम यांनी सलगरे गावाला भेट देत यात्रेच्या सुरक्षेचे संपूर्ण नियोजन केले. या भेटीच्या निमित्ताने प्रथमच सलगरे येथे आगमन झाल्याबद्दल ग्रामस्थांनी व आप्पाप्रेमींच्या वतीने त्यांचे भव्य स्वागत व सत्कार करण्यात आला. माजी सरपंच तानाजीराव आप्पा पाटील, सर्जेराव पाटील, अजितराव गुरुजी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे सोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण सो विक्रम चव्हाण, रवी गोसावी, राकेश पाटील, महेश नरुटे तसेच पोलीस कॉन्स्टेबल सुतार हे उपस्थित होते. यात्रेच्या काळात शिस्त, सुरक्षा, वाहतूक नियंत्रण तसेच गर्दी व्यवस्थापनाबाबत सकारात्मक चर्चा झाली. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्याचे आश्वासन दिले असून यात्रा शांततापूर्ण आणि यशस्वी पार पडावी यासाठी सर्वांनी तयारी दर्शवली.
म्हणजे यात्राचा परिसरही बघणं आणि थोडं जरा गावाला भेट देणं अशा दुहेरी विचारानं या ठिकाणी उपस्थित कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पी I आदरणीय कांबळे साहेब, त्याचबरोबर त्यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय शिवशरण साहेब, त्याचबरोबर सलगर बीटचे अंमलदार, बीट अंमलदार हवालदार आदरणीय चव्हाण साहेब, त्यांचे सहकारी सुतार साहेब, बाकी सर्वच त्यांच्यासोबत आलेला स्टाफ, या सलगर गावचे उपसरपंच रमेश चाळके, आमच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष अजितराव गुरुजी साहेब, आर आर आबांनी तंटामुक्ती चालू केल्यापासून अध्यक्ष एकच आहेत. बाकी इतर गावातले अध्यक्षासाठी मारामारी व्हायची, पण सलगरमध्ये जेव्हा आबाने तंटामुक्ती अभियान चालू केलं तेव्हा गावानं जो अध्यक्ष निवडला आहे, आज अखेर आमचे अजितराव गुरुजी तेच अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कामकाज पाहत आहेत. रिटायर्ड मुख्याध्यापक आहेत, त्यांच्या मंडळी मुख्याध्यापक आहेत, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आहेत, मुलगा इंजिनियर आहे. फार म्हणजे चांगली परिस्थिती आहे, त्यामुळे गावासाठी पूर्ण त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं गावामध्ये जे काही बरेचसे उत्सव साजरे होत आहेत त्याच्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं मात्र या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आमचे गुरुवर्य आदरणीय तंटामुक्तीचे अध्यक्ष अजितराव गुरुजी, त्याचबरोबर अचानक लाभलेले पाहुणे आमचे पालेगावचे मित्र रवींद्र मोरे साहेब, या ठिकाणी ग्रामपंचायतीचे सदस्य आमचे सहकारी अरुण कांबळे, त्याचबरोबर सोसायटीचे संचालक, यात्रा कमिटीचे सन्माननीय सर्वच सदस्य, समोर उपस्थित पत्रकार बंधू आणि मित्रजन. साहेब, सलगर गाव हे मिरज तालुक्यातलं शेवटचं गाव म्हणून बघितलं जातं.